नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे पनीर भुर्जी. त्यासाठी हे ताजं पनीर घरी केलं आहे. तुम्ही विकत घेताना पण ताजं घ्या, फ्रेश घ्या, म्हणजे भुर्जी चांगली होते. आता आपण तयारी करू पनीर भुर्जीची. आपण भुर्जीसाठी कढईत तेल घेतलं आहे, त्यात आपण आता जिरे घालू, कांदा घालू. कांदा बारीक चिरून घ्या, जेवढा जास्त बारीक चिरता येईल तेवढा चिरा. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. यात आपण आता मिरच्या घालू, जिरे पावडर घालू, धने पावडर घालू, धने पावडर. आता हे मसाले आपण चांगले परतून घेऊ. मसाले छान परतून होत आले. आता यात आपण आलं लसूण पेस्ट घालू. आलं लसूण पेस्ट घालायची नसेल तरी चालेल, ज्यांना आवडत नसेल त्यांनी नाही घातली तरी चालेल. आता यात आपण टोमॅटो घालू. कांदा टोमॅटो दोन्ही जेवढं शक्य आहे बारीक चिरणं तेवढं बारीक चिरून घ्या. आता टोमॅटो आपल्याला खूप पूर्ण मॅश होऊ द्यायचा आहे परतून. टोमॅटो कच्चा राहायला नको. तेल घालू आपण.
टोमॅटो कच्चा राहिला तर कडवटपणा येतो भुर्जीला, त्यामुळे टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. आणि आधी धने जिरे मसाले फोडणीत घालायचे तेलात, टोमॅटो नंतर घालायचा, म्हणजे मसाले छान तेलात परतले जातात. टोमॅटो घातला की ते ओलसरपणा येतो, त्यामुळे नीट मसाले भाजले जात नाहीत. धने जिरे पावडर मसाले म्हणजे. आता हा टोमॅटो छान आपण परतून घेऊ. आपला टोमॅटो छान मॅश होईल इतपत परतून झालाय. आता आपण थोडंसं तेल वाढवू याच्यामध्ये. आणि हलवून घेऊ. यात आपण आता हळद घालू, हिंग घालू, तिखट घालू. तिखट मी कमी घातलंय, मिरच्या घातल्यात म्हणून. मीठ घालू. आणि सगळं मिक्स करून घेऊ. आता यात आपण हे किसलेलं पनीर घालायचं. पनीर तुम्ही हाताने चुरून पण घालू शकता. तर हे सगळं आपण गॅस बारीक करायचा पनीर घातल्यावर, एकदम बारीक. आणि आपण छान हे सगळं हलवून घ्यायचं, मिक्स करायचं. पनीर जास्त परतायचं नाही, सॉफ्टच राहू द्यायचं, कारण ते लवकर ड्राय होतं. तर कोथिंबीर घालू. आपण इथे तेल घालू आता. आता गरम मसाला घालू. आता आपण इथे कोथिंबीर पण घातली आहे. पनीर आता आपल्याला जास्त शिजवायचं नाहीये, सॉफ्ट राहू द्यायचं, त्यामुळे गॅस बंद करू आपण.
आणि यात बटर घालू आपण. गॅस बंद ठेवला आहे. ही आपली पंजाबी स्टाईल पनीर भुर्जी रेडी आहे. पनीर तुम्ही फ्रेश पनीर वापरा, म्हणजे भुर्जी चांगली चवीला चांगली लागते. आता आपण सर्व करायला घेऊ. पनीर भुर्जीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सिमला मिरची पण तुम्ही वापरू शकता आणि टोमॅटोऐवजी लाल सिमला मिरची पण तुम्ही वापरू शकता. आता आपण हे काढून घेऊ सर्व करायला. आपण याच्यावर कोथिंबीर स्प्रेड करू. हे तुम्ही पोळीबरोबर, ब्रेडबरोबर खाऊ शकता. सर्व करताना बटर घाला, म्हणजे छान टेस्ट येते भुर्जीला. हे आपलं पंजाबी स्टाईल पनीर भुर्जी खायला रेडी आहे. पोळी ब्रेडबरोबर तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. धन्यवाद.